जय शिवराय मित्रांनो. भारत विविध सणांचा देश आहे. प्रत्येक सणामागे एक ऐतिहासिक व धार्मिक कथा दडलेली असते. अशाच महत्त्वाच्या सणापैकी एक म्हणजे श्रीरामनवमी. हा सण भगवान श्रीरामाच्या जन्माच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. श्रीराम हे अयोध्येचे राजा दशरथ आणि राणी कौसल्या यांचे पुत्र होते. ते मर्यादा पुरुषोत्तम ओळखले जातात. श्रीरामांचा जन्म चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी दिवशी म्हणजेच रामनवमीला झाला होता. म्हणून हा दिवस संपूर्ण भारतभर भक्तिभावाने साजरा केला जातो. रामनवमी हा धर्म, नीतिमत्ता, संयम आणि सत्याचं प्रतीक आहे. श्रीरामांनी आयुष्यभर धर्माचं पालन केलं आणि अन्यायाविरुद्ध लढा दिला. त्यांच्या जीवनचरित्रातून आपल्याला कर्तव्य, सेवा आणि त्याग शिकता येतो. रामनवमीला मंदिरामध्ये श्रीरामांची विशेष पूजा केली जाते. रामायणाचे पारायण, रामरक्षा स्तोत्राचे पठण आणि भजन कीर्तन केले जाते. काही ठिकाणी शोभायात्रा काढली जाते. अनेक भक्त या दिवशी उपवास करतात आणि दिवसभर रामनामाचा जप करतात. श्रीरामनवमी हा सण आपल्याला सदाचार आणि कर्तव्यपालन याचे महत्त्व पटवून देतो. श्रीराम हे भारतीय संस्कृतीचे आदर्श आहेत. आपण सर्वांनी त्यांच्या शिकवणीचा आदर्श घ्यावा आणि चांगला नागरिक बनण्याचा प्रयत्न करावा. हीच या सणामागची खरी प्रेरणा आहे. जय श्रीराम.